आमच्या सवर्ण अजून वाटतंय की मी खोटंच बोलती या, म्हणून तो काय तयारी करा ना जेवण जायची. हा जायचं जेवण आज जेवायला. तिला म्हटलं आपा येत नाहीत, आपा चला म्हणलं, आपा नगं म्हणतात, थांबा तुम्ही आपा संग बोलायला होती. उरक का ना का उरक गवता गेलते हो, आता जाऊन आणलं का गावात बिवात जाऊन आणलं व बिचारीने, माहिती आहे का. चल मी का नगं म्हणली मला एकदा. उरक बाय जायचंय जेवायला जायचं हॉटेलमध्ये. काय खाणार तू? काय खाणार?
चिकन.
चिकन खाणार. हा कोणी कमेंट करू नका चिकन तुम्ही खा खाताय म्हणून. दम लागतं दोन मिनटं. कमेंट कोणी करू नका, आम्ही पाळत नाही, आम्हाला वर्षभर काही पाळायचं नाही, तेव्हा आताच तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर आता बघूया, आता मग जायची तयारी करतो. आम्ही सात वाजता जाणार आहे तिथं. तर उद्या कमसे कम उद्या व्हिडिओ येऊ शकतो किंवा परवा येऊ शकतो. उद्या सोमवार आहे, तर आज रविवार आहे, तर रविवारचं आम्ही जेवायला चाललेलो आहे. सुवर्ण कपडे घालणार आहे, सलवार कमीज घाल काय ती घालून आम्ही जाणार आहे एकदम. ठीक आहे, यस पण नको म्हणतो, पण यसला पण नेणार आहे, यसला नको म्हणतात, आपा नको म्हणतात, पण आम्ही जाणार आहे. आता आपाला बाबा तुमच्या एकट्या म्हणते. ठीक आहे, चला आपाकडे जाऊ, आपा आपाकडे जाऊया. हो का, आपाकडे जाऊ. आपा जेवायला जायचंय हॉटेलमध्ये. उठून बसा, उठून बसा की. आमच्या आपाला आमच्या आईची आठवण आली. होय आपा, उठून बसा आपा.
बस मोकट जातो जायचं तर मला.
चला की तुम्ही पण. का का
मला नाही आवडत.
चला की चिन, तुम्ही मटण खायला घालते. मटण किती ते मग तुमच्यासाठी? का आपण नग म्हणतात, पण आपण नेऊ आपण. तयारच राहा, मी आली लगेच. आपल्याला आठवण येते आईची एकदा. आपल्याला जायचं नाही, आईचं आईला सोडून. आईच्या फोटोच पशी बसतात आपा सारखं. चला ना, आपा येतात नाही येतात माहीत नाही. त्यांच्यासाठी दोन दोन अंड्याचं कालवण करा. चला ना, नाही का आलं तर हे काय नाही तर मग त्यांना खात्यान. ठीक आहे, मी इथे जाऊ ना पटकन. चला भावानं तयारी करायच्या, जेवणाला जायचं, हॉटेलमध्ये जायचं आम्ही. चला ठीक आहे, चला. आता हॉटेलमध्ये जेवायला कुठं चाललाय काजल?
हॉटेलमध्ये.
हा कोण घेऊन चाललंय?
आत्या.
अगं बाय गे, इकडे बघा की कोण घेऊन चाललंय?
दोघ.
कोण दोघं?
पप्पा आणि आत्या.
अयो कोण?
नाही, तिघ. Mummy, papa.
हा आम्ही सगळे जाणार आहे. म्हणजे माझ्यातर्फे तुम्हाला पार्टी. आता मला बघा फ्रेंडशिप बांधते आमची काजल. आता का चांगलं चाललंय, आज फ्रेंड्स दिन आहे ना, तर सगळ्यांना फ्रेंड्स दिन.
पहिल्यांदा मला
काय बाय म्हणा बी नाही.
दिनच बना, दिनच बना, दिनच बना.
आम्ही हॉटेलमध्ये चाललोय आता, निघालोय, सगळेजण तयार झाली. तर आता ही फ्रेंड्स दिन आहे आज. तो काय हे मला बांधतात बघा राख्या, काय म्हणतात राख्या, काय म्हणतात त्याला आणि काय आहे आज सोनू रे?
फ्रेंडशिप डे. अहो आत्या, थांबा.
आता मला पण बांधणार आहेत बघा, ह्या एकामेका बहीण भावाला बांधत्यात.
आत्याने अख्खा गोलका केला इथं.
काय बाय आत्याने असं सगळा घोलका केला, कसा केला घोलका?
हो.
आलो करायचं आलो.
आल्या चला मला बांधून चला पटकन उशीर होते, चला आम्ही जेवायला चाललोय बाया.
आत्याला बन. मी आलो लई भारी बनतो आलो.
लावू दे असंच असंच.
हा चला बाया, आम्हाला बांधतात बघा आता पुढे. हा बाया लवकर लवकर फास्ट फास्ट.
बन मला, बन बन मला बन.
थांबा थांबा, त्यांचं बांधणं तुंदच चाललंय, ह्यांचं चाललंय अजून. सात वाजत आहेत, अंदाज झालेला आहे. तर आम्ही जातोय, सगळेजण निघाले. ठीक आहे, आता का ओम निघाला. सर्व सवर्ण्यामध्ये कपडे घालतो, सवर्ण्या कपडे नाही घातले, सलवार कमीज नको म्हणजे जाऊ दे म्हणली, कारण चांगलं वाटत नाही ना.
चला आता आम्ही निघालोय. चल बस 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 निघालोय आता. गाड्या निघाल्यात आम्ही. हो का चाललोय सगळी पोट. चला
ए बाबा बावलट नको रे.
चला हो का हे कुठं चला आता आम्ही निघालोय, गाडीवर निघालोय. सवर्ण हे सवर्णा आज काय खाणार आमची सवर्णा, काय खाणार गुटू गुटू. चला दाखवते तुम्हाला. चल बसता गाडीवर, मी हे बाजू बसते.
ए बंद कर की ये ना.
आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. इकडे इकडे चला. आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. बघा आमची सवर्णा काजल सोनू काय सोनू या हो इकडे. हो काय आता माझ्या भावाला नाही दाखवत मी, आप्पा नाही आलं, आप्पा नको म्हटले. ठीक आहे हे बघा. चला सोनू लवकर सोनू लवकर. आम्ही आलो इथं किती वाजले तर सात साडेसात वाजलेले आहेत. संध्याकाळी इकडे उशीर असतं इकडे गावा साईडला. ते बघा आम्ही आलेलो हॉटेलमध्ये. फोटो काढते थांबा. हे बघा कोणचं आहे तर हॉटेल उत्सव फॅमिली रेस्टॉरंट. थांबा दाखवते मी. <laughs> थांबा एक मिनिट. <laughs> चांगला आहे, किती बी खावा, काय पण खावा. ते सगळं मला काय माहीत नाही, असं बोलतात, मी ऐकलंय. तर बघूया आपण, दाखवते एक मिनिट थांबा. हो का हे हॉटेल आहे बघा, या हॉटेलमध्ये आलेलो आहे आम्ही. ठीक आहे हे बघा हॉटेल उत्सव फॅमिली, फॅमिलीच आहे हा. हे बघा तुम्ही येऊ शकता, इथंच आहे बघा, इंदापूर रोडलाच आहे. ठीक आहे चला बाया आम्ही आलो बाया, आम्ही सहज बोललो, आम्ही जातो हॉटेलमध्ये आलो बाया. आम्ही दोघी जण भाऊज आहे, मस्त फिरायला आलोय. ठीक आहे चला बाया. आमची आई असते तर आमची आई पण आली असते बाया, बसत उठत करत उठत आली असते आई पण, आईची पण आठवण आली. चला बघूया आपण हॉटेल तुम्हाला दाखवते हॉटेलमध्ये काय काय भेटते काय काय नाही. ठीक आहे चला. हे बघा सगळं गाव हॉटेल खाली आहे. नंतर आजच्या नंतर चालू होईल अजून. संध्याकाळचं फुल आहे. चला माझ्या भावाला नाही दाखव, माझा भाऊ तिथं बसलाय. आम्ही आलो इथं एकदा ह्याच्यामध्ये बसलोय बघा आता आम्ही. ठीक आहे चला काय काय मागवते बघतो.
मसाला पापड.
ओ काय झालं सलोनीला?
मसाला पापड.
सलोनी तुम्हाला फा फॅन्सी बांधलंच नाही बा, धागा नाही बांधला का ग?
तुम्हीच म्हटला चला चला.
हा उशीर झाला ना आपल्याला जायला ना, म्हणून त्यासाठी. कसं आहे श्रावण महिना आहे ना म्हणून हॉटेल खाली आहे. खाली असतं हॉटेल, फुल असतं, लय गर्दी असते म्हणते हॉटेलमध्ये म्हणतात.
हो.
पण आता श्रावण महिना चालू आहे ना, त्याच्यामुळे आता व्हेज खाणारे लोक येत येत नाहीत, नॉनव्हेजवाले हॉटेल आहे एकदम. आता इथले खाली हॉटेल आहे एकदम, आम्ही खातो आहे का नाही.
गोबी मंचुरियन.
आम्ही पुढच्या महिन्यात पण येणार खायला.
हा.
सगळ्यांकडे बघ फोटो काढून दे.
नाही नाही, ही ही आहे रोहित.
आय <laughs> आमची काजल बघा आज किती दिन धागा बांधला हाताला, मला एकदा पण नाही बांधला.
पापड विसरले.
मला बांधा घरी गेलं हो. सुकटन रस्सा कांदा आणि हे चावल आणि रोट्या येतात बघा, रोट्या एकदम. तर मागवले बघा, तिथं बी ताट आहे, माझ्या भावाला नाही दाखवत मी. तिथं बी आता अजून ताटे येतात. हे आहे, ह्या रोट्या आहेत.
लसूण नको.
आता हे मागवते अजून.
वा, व्हेरी नाईस. ठीक आहे, इकडे फोटो काढून दे. तिकडे पण माझ्या भाऊ बसलाय, नाही दाखवते माझ्या भावाला. या खाऊ लागा या. मस्त बघा हो का, रोट्या खूप छान आहेत. वाव, बघा नाही दिसत तू, नाही बघा मस्त आहे एकदम रोट्या, एकदम पतल्या पतल्या आहेत. चला खाऊया मस्तपैकी एकदम. नाही दिसत तुम्हाला? चला तर चला भावाला बहिणींनो, आता थंडा मागवते अजून, तर खाऊन घेते आणि मग तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, चला. ए नाद नाही करायचा, लय भारी झकास झकास. आज लयच गोरी दिसायला लागली बाई. आयु मम्मा, माझी मम्मा बघा,
ए
मम्मा खायला घालते मला. आजपासून सर्वांना मी मम्मा म्हणणार, मम्मा. ठीक आहे, मम्मा म्हणणार, मम्मा. दमाय बघ हे आकर खा खा तू आणता खा तू आणता खा आकर असं घाल घाल तोंडात. मस्त पाटापाटाचा आहे रोट्या बघा. रोट्यामध्ये ह्याला आहे ना तंदुरी बोलतात, तंदुरी. ह्याला रोट्या नाही म्हणत, ह्याला मुंबईला तंदुरी म्हणतात, तंदुरी नान ह्याला म्हणतात.
काय कॉलेज आहे? कॉलेज काय?
रोट्या म्हणजे चपात्याचं आट. छान आहे, क्वालिटी चांगली.
हम्म कुठे थांबायला लागतं.
यश नाही आला, आपा पण नाही आला. यश आहे मित्रासंग बड्डेची पार्टी तिकडे गेला आहे आणि आपाला आवडत नाही म्हणतात आपा हॉटेलमध्ये. आपा चलचा मला खूप आग्रह केला आपा, पण आपा येतच नाही, नको म्हणलं. माझ्या भावाला मी दाखवत नाही, माझ्या भावाला नाही आवडत. ओम कसं आहे रे? भारी आहे. चला खाऊया सर्वजण निवांत खाऊन द्या, मग दाखवते. थंडा नाही मागवा, थंडा पेप्सी मागवा, का नको मागवा.
काय माहित नाही.
नसं बाहेर इथे पेप्सी नाही भेटत.
आमच्या सोलायचं मारतो ते दिसत नाही. आमच्या सोलांचा उद्या बड्डे आहे. सलोनीला सगळ्यांनी शुभेच्छा द्या. तिला आज आम्ही पार्टी दिली बघा. झालं आमचं सगळ्यांचं जेवण झालं. काजूचं पण जेवण झालं, सगळ्यांचं जेवण झालं. काजू सलोनी तुझा बड्डे आहे ना? आमच्या बड्डे सलोनीला सगळ्यांनी विश करा. उद्या तिचा बड्डे आहे, तर तिला त्याने आजच पार्टी दिली आहे. तर चिकनची पार्टी दिली. आता तिला बाहेर जाऊन आम्ही आईस्क्रीम खाणार आणि थंडा पण आहे तर थंडा नाही भेटला. मला जेवताना थंडा लागतो प्यायला मस्तपैकी. सवर्ण पोट भरलं का तुझं? भारी आहे जेवण. एकशे नव्वद रुपयाला थाली आहे. रोट्या किती पण खावा. रोट्या म्हणजे नान आहेत, नान नान त्याला फक्त तीळ लावलं नाहीत आणि मक्कन नाही लावलं, नाहीतर ते आपल्या मुंबईसारखंच रोट्या छान आहेत. रोट्या खूप छान आहेत. एकशे नव्वद ना? एकशे नव्वदला किती पण तुम्ही पोट भरून खावा. हां हां मी कशा त्यांचं परमिशन करू? तर किती पण तुम्ही खावा, रोट्या किती पण खावा, एकशे नव्वदमध्ये पोट भरून जेवण. दबाके खाओ, दबाके खाओ, दबाके खाओ. इंदापूर रोडला आहे दुकान बघा, हॉटेल आहे, छान आहे. आता कसं तुम्हाला दाखवतो. तर व्हेज म्हणजे इथं व्हेज फक्त, नॉनव्हेज भेटतं फक्त, व्हेज नाही भेटत ना? ए व्हेज नाही भेटत ना इथं? व्हेज नाही नाही भेटत ना? व्हेज पण भेटतं आणि नॉनव्हेज पण भेटतं. आणि माझ्या भावाचा भाचा म्हणजे यश, तर त्याच्या मित्राचा बड्डे होता म्हणून तो तिकडे गेलेला, त्याच्यात नाही आला ना. आप्पाला म्हटलं चला चला चला, तर आलाच नाही. तर मी उद्याच्या यशला, उद्या सोमवार आहे ना, मंगळवारी यशला मी पक्का त्याला सांगणार तू खायला जा, कारण खायला तिथं जेवायला खूप छान आहे आणि यशला असं जेवण खूप आवडतं मला माहिती आहे. तर मी सुद्धा पोट भरून खाल्लं आणि खरं सांगते खूप छान वाटलं. काजू इकडे तर आहे ना, मस्त जेवण झालं एकदम आणि पोट भरून. सवर्णा कसं वाटलं का बाय तुला? मम्मा, माझी मम्मा, मम्मा. तर चला आता मी मुंबईला गेल्यानंतर परत मग पुढच्या महिन्यात आले ना मी गावी, तर आम्ही ते येणार एकदम. आणि आपण नाही आलं का तर आपल्याला खुर्ची नाही जमत, त्यांच्या हातात थरथर कापतो. मला पण वाईट वाटलं आपण नाही आलं म्हणून, पण आपाचं तोंडवरून साफ साफ दिसत होतं. आपाला म्हणजे आवडलं नाही आम्ही हॉटेलमध्ये येतो, कारण आपण त्या लोकांचं मत असं असतं की तुम्ही घरी बनवून खावा, काय जायचं हॉटेलमध्ये. त्यांचं पण बरोबर आहे, पण कसं आहे आता हिची पण इच्छा, हिला आपण नाही देणार तर कोण देणार सांगा. आम्ही तर खातो हॉटेल बिटेल जाऊन मध्ये. आपण पण जसं आता सवनचा मी विचार केला तर परमेश्वर माझा पण विचार करत, बरोबर आहे का नाही? आणि जाऊ ना तिला तर कोण आणायचं हॉटेलमध्ये खायला, बरोबर आहे का नाही? आणि तिने आम्हाला कधीच दुखवलं नाही बिचारीने. तिने मला कधीच माझ्यासाठी जेवायची थांबती नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत, दुपारची पण अशीच माझ्यासाठी जेवायची थांबती. म्हणजे असं मला सोडून कधी जेवत नाही, काहीच नाही. चांगली सवय ना.
कधी कधी तिला राग येतो माझा. कशाचा राग येतो? मी लवकर जेवत नाही म्हणून, मी लवकर येत नाही म्हणून. म्हणजे मी तिकडच्या बी घरी जायला लागते ना, तर तिकडे बसते एकदम जाऊन. नंतर ते व्हिडिओ एडिट करतो तिकडं तिकडे त्या फोनवाल्याकडे जाते, त्याच्यामुळं ना हे होतं. बघा हे आहे ना पूर्ण हॉटेल ना सगळं भरलेलं असतं हे इथं हॉटेल. तेव्हा काही फॅमिली म्हणजे इथं लेडीजसाठी हे आहे बघा, हे लेडीजसाठी. तर आता हॉटेल आहे ना खाली आहे, कारण की आज आता आहे ना श्रावण महिना लागला ना त्याच्यामुळे. आणि त्या साईडला म्हणजे आदमी लोक असं कोणी जाऊ शकतो, कोणी पण जाऊ शकतो. पण जेवण छान आहे. एकशे नव्वद रुपयाचं थाली, छान आहे जेवण. कसं वाटतं सगळं तुला जेवण?
छान.
लय भारी झकास, पोट भरलं बाबा, मी तर दाबून खाल्लं आणि छान वाटलं. म्हणजे एकशे नव्वद म्हणजे काहीच नाही ना, पोट भरून जेवण. किती बी जेवा तुम्ही, किती पण रोट्या खावा, ठीक आहे. तर चला आता बाहेर जा, बाहेरचा मेनू बनवते एकदम, ठीक आहे. चला बघा आम्ही लोक ना एवढं लोक जेवलो, किती वेळ झाला असेल तुम्ही सांगू शकता माझ्या कमेंट बॉक्समध्ये. मी ह्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवते. आम्ही सगळे किती लोकांनी खाल्लं माहिती आहे? ओम, सलोनी, काजल, मी, सुवर्णा, जवळजवळ आम्ही सहा सात लोकांनी खाल्लं. विचार करा म्हणजे सगळ्यांनी खाल्लं. छान आहे हॉटेलमध्ये.
जेवण देत नाही ती. आता व्यवस्था आता ते लय झालं म्हणला, एक्स्ट्रा पैसे लावा म्हणला सांगा. तुम्हाला तुम्ही सारखं नाही ते एक्स्ट्रा पैसे लावा लागतो.
नाही चांगलं आहे. इंदापूर बारामती रोडलाच आहे. कुठे आहे माहिती आहे का हॉटेल? हे कुठं झालं काय? लासून ना, लासून ना, लासून ना, सरकारी दवाखाना शेजारी तुम्ही येऊ शकता आणि खाऊ शकता.
सरकार दवाखाना शेजारी.
दबा के खाओ, दबा के रहो. बघा इथं हॉटेल आहे, नाव सांगते तुम्हाला. हो का, रोड टचिंगला आहे एकदम, खाऊ शकता, छान आहे एकदम. आता मी आता हमेशा छान इथंच येणार मी खायला. बघा एकदम रोड टचिंगलाच आहे. बघा हे बघा. चला घरी आलो आता. सोनं त्या घरी गेली, मी ह्या घरी आली. हे बघा व मला इथंच. चला कसं वाटलं तुम्हाला, कसं नाही नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. खूप मजा आली, खूप मजा आली. खाल्लं पिलं मस्तपैकी. आता धुंद झाली एकदम झोपायची, असं वाटतं झोपून जावं एकदम. भावानं बहिणींनो मस्त वाटलं. ओम इकडे आमच्या ओमला बघ कसं वाटलं. ओम जेवल्यावर आज मस्त वाटलं ना. आयो ओम बी माझा पोलका दिसतोय का नाही? आय लाजलं बाय. मग चला भावानं बहिणींनो, चला बाय बाय सगळ्यांना. आता अंधारा भूक पडलाय, बल चालता चालता का त्याला बी काय होतंय, फेफरे ते काय माहिती त्या बलाला. हो का बघा चालते चालते मनाने बंद पडतंय एकदम. ठीक आहे चला बाय. आणि चांगल्या कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.